मला कोणी चिठ्ठी पाठवू नका, फाईन लावीन. कधी कधी थोडा दम द्यायला लागतो स्वभावाप्रमाणे. आणि म्हणून एक गोष्ट बांधवांना आपल्या सगळ्यांना सांगायला हवी. 450 वर्षाच्या अगोदर दिल्लीच्या बादशाच्या नोकरीला लाथ घालून कविभूषण छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्यासाठी किल्ले रायगड येथे आले होते. तेव्हा त्यांनी असं म्हटलं होतं, काशी की कला जाती मथुरा में मस्जिद वसती, काशी की कला जाती मथुरा में मस्जिद वसती, अगर शिवाजी न होते तो सुनतिया सबकी होती, सुनतिया सबकी होती. बांधवानो, शिंदे साहेब, याचा विसर उद्धव ठाकरेंना पडला, याची जाणीव उद्धव ठाकरेंना नाही. ज्या शिवसेना प्रमुखांनी हिंदू हृदय सम्राट म्हणून सबंध जगामध्ये ख्याती मिळवली, त्यांच्या मुलानंच उद्धव ठाकरेंनी ज्यावेळेला हिंदुत्वाला हरताळ फासला, गुलाबराव तुम्ही चुकीचं बोलला नाहीत, पोंक्षे साहेब तुम्ही थोडंसं अजून आधी येऊन भाषण चालू केलं असतं तर अधिक चांगलं झालं असतं. पण मनामध्ये दुःख होत आहे, वेदना होत आहेत की हा शिवसेना प्रमुखांचा मुलगा, याला लाज वाटली पाहिजे काँग्रेसला मतं द्यायला, लाज वाटली पाहिजे. ज्या शिवसेना प्रमुखांनी अख्खं आयुष्य हे काँग्रेस सोबत संघर्ष केलं त्या काँग्रेसला मतं देत आहे. ज्या शिवसेना प्रमुखांनी उभं आयुष्य शरद पवारांसोबत संघर्ष केलं त्या शरद पवारांना बाप म्हणताय. मी मुस्लिम समाजाला सांगेन बांधवांनो, काल तुम्ही चुकलात. होय होय, शिवसेना मुसलमानांच्या विरोधामध्ये नाही, कधीच नव्हती. शिवसेना प्रमुख देखील नव्हते, आज देखील आम्ही नाही. पण काँग्रेसने तुम्हाला स्वातंत्र्यानंतर फक्त मतांसाठी राबवून घेतलं, फक्त मतांसाठी, मुसलमानांची मतं घेण्यासाठी काँग्रेसने आता पण तुम्हाला राबवून घेतलं. आणि पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी काल तेच केलं. तुम्ही चुकलात, तुम्ही फसलात. आज मोदीजींचं आपण काम संबंध जग पाहतोय, त्या मोदीजींना संपवायचा तुम्ही प्रयत्न केलात, चूक केली, चूक केली. मोदीजी मुसलमान समाजाच्या विरोधामध्ये नाही आहेत, एकनाथ शिंदे मुस्लिम समाजाच्या विरोधात नाहीत. ज्या ज्या वेळेला मुस्लिम समाजाला अडचण येईल त्यावेळेला त्यांच्या हाकेला धावून जाणारा माझा नेता एकनाथ शिंदेच आहे, हे पुन्हा एकदा मी आमच्या मुस्लिम समाजाला सांगतोय. होय, होय बांधवानो, आम्ही कधी शिवसेनेला, शिवसेना प्रमुखांनी आम्हाला कधी शिकवलं नाही कोण हिंदू आहे, कोण मुस्लिम आहे, तो कोण ईसाई आहे, कोण ख्रिश्चन आहे, कोण बौद्ध आहे, कोण तेली, माळी, साळी, कोळी, गवळी, कोण कुठल्या समाजाचा माहिती नाही. अरे, शिवसेना प्रमुखांना वामनराव महाडिक कुठल्या समाजाचे माहीत नव्हते. साहेबांनी, शिंदे साहेबांनी कधी कुणाला जात विचारली नव्हती. एकदा जातीचा प्रश्न विचारला, त्यावेळेला शिवसेना प्रमुखांनी शरद पवारांना उत्तर दिलं, माझ्या घरी भाकरी भाजते ना ती बुद्ध समाजाची महिला येऊन बघा, येऊन बघा. होय बांधवानो, मी स्वतःला, मला अभिमान वाटतोय. आज 55 वर्ष मी शिवसेनेचं काम पाहतोय, काम करतोय. एक शिवसैनिक गटप्रमुख, उपशाखा प्रमुख, शाखा प्रमुख, आमदार, नामदार, विरोधी पक्ष नेता, शिवसेनेचा नेता, सर्वसामान्य माणसाला, सर्वसामान्य कार्यकर्त्याला असामान्य महत्व प्राप्त करून देण्याचं काम माझ्या शिवसेना प्रमुखांनी केलं, हे आम्ही जवळनं सगळ्यांनी पाहिलं. हो, मी अनुभवलंय नवलकर साहेबांना, मी अनुभवलंय दत्ताजी नलावडेंना, मी अनुभवलंय दत्ताजी साळवींना, मी पाहिलंय आप्पांना, महाडिकांना मी पाहिलंय, मी मनोज जोशींना पाहिलंय, मी सरपोतदार साहेबांना पाहिलंय, मी सगळ्या नेत्यांना जवळनं पाहिलंय, सगळ्यांचा अभ्यास आम्ही जवळनं पाहिलाय. आणि बांधवानो, आज एक गोष्ट मी आपल्या सगळ्यांना सांगतोय, सगळ्या शिवसैनिकांना, ही शिवसेनेला आज 58 वर्ष झाली. याच्यामध्ये योगदान उद्धव ठाकरेचं नाही, त्याच्या मुलाचं नाही, ते पिगमिंगचं नाही. हो, नाही नाही, काही नाही. यांना आयतं सगळं मिळालं आणि मस्ती आणि माज आली जरा. यांना सगळं आयतं मिळालं. बांधवानो, या शिवसेनेला उभं करण्यासाठी, या भगव्या झेंड्याला अधिक तेज आणण्यासाठी हजारो शिवसैनिकांच्या मर्डर झाल्यात, हजारो शिवसैनिक मेलेत, हजारो शिवसैनिक जेलमध्ये सडलेत. बांधवानो, भगिनीनो, हजारो शिवसैनिकांचे संसार उद्ध्वस्त झालेत. मी जवळनं पाहिलेत. ज्यांनी ज्यांनी मला मारण्याचा प्रयत्न केला, आज दुर्दैवानं साळसकर इथं नाही आहेत. मला ज्यांनी ज्यांनी सुपाऱ्या माझ्या घेतल्या होत्या ना, त्यांना गोळ्या घालण्याचं काम माझ्या साळसकरांनी त्यावेळेला केलं होतं, साळसकरांनी केलं होतं. आम्ही असे उगवलो नाही अल्ब्यासारखे. आम्ही उद्धव ठाकरे तुझ्यासारखं आयतं आसन तुम्हाला मिळालं नाही आम्हाला. आम्ही संघर्ष केला. होय बांधवानो, अनेक शिवसैनिक मुंबईचे साक्षीदार आहेत. शिंदे साहेब, 92-93च्या दंगलीमध्ये सगळ्यात महत्वाचं काम कुणी केलं केलं असेल तर Ramdas Kadamनी केलंय. मुंबई वाचवण्याचं काम Ramdas Kadam यांनी केलंय. उद्धव ठाकरे अजून माहितीच नाही. तो फक्त म्हणतो शिवसेनेनं मुंबई वाचवली. म्हणजे शिवसेनेनं म्हणजे कुणी रे बाबा? तुझ्या त्या बेडकानं, अनिल परबनी वाचवली का रे? अनिल परबनी, त्यांनी वाचवली? चार फटके काय खाल्ले पोलिसांचे, तर म्हणजे दंगलीमध्ये काम केलं त्या बेडकानं. बेडूकच ना तो. आणि म्हणून ज्या वेळेला उद्धव ठाकरेंच्या सभेमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकले, हिरवे झेंडे फडकले, बॉम्ब स्फोटाचे केलेले, त्या बॉम्बस्फोट केलेले त्यावेळेचे तो काय नाव त्याचं घेतलं त्या ताईने माझ्या, मुसा, मुसा बॉम्बस्फोटाचा आरोपी उद्धव ठाकरेंच्या सभेमध्ये आणि मिरवणुकीमध्ये अतिशय क्लेश वाटलं, दुःख वाटलं मनामध्ये. अगं उद्धव ठाकरे, तुम्हाला शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेण्याचा अधिकार नाही. त्यांचं नाव यापुढे एकनाथ शिंदेच घेऊ शकतात शिवसेना प्रमुखांचं. या स्थानकावरून तुम्हाला मी सांगतो आहे. होय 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 बांधवानो, आणि म्हणून कालची परिस्थिती वेगळी होती, उद्याची विधानसभेची वेगळी आहे. मी आताच एकनाथ शिंदे साहेबांना सांगितलं, साहेब लागू आता कामाला उद्यापासून. आता आमचे 7 खासदार आहेत, आमचे प्रतापराव आहेत. होय, तुमचा Ramdas Kadam बॅग घेईल शिंदे साहेब, जिल्हा जिल्हा छानून काढीन, तालुका तालुक्या तालुका जाईन आणि या उद्धव ठाकरेचे कपडे लंगोटी ठेवीन, कपडे उतरल्याशिवाय राहणार नाही, कपडे उतरल्याशिवाय राहणार नाही, सांगतो मला मी. हा उद्धव ठाकरे नेमका काय, नेमका काय हा मी जोडला पाहिले ना, मगाशी कोणी उल्लेख केला ना, अरे माझं मंत्रीपद काढून घेतलं आणि आपल्या मुलाला दिलं. बाप मुख्यमंत्री, बेटा पर्यावरण मंत्री आणि Ramdas Kadam नेता आउट आउट. शिंदे साहेब तुमचे आभार मानतो, मुलाचा न विचार केला नाही आणि तुम्ही प्रतापरावांचा विचार केला आणि त्यांना मंत्रीपद दिलं. मला अभिमान वाटला माझ्या नेत्याचा. अरे मलाच नाही, संबंध महाराष्ट्राला अभिमान वाटला. अरे नेता असावा तर एकनाथ शिंदेसारखा असावा, सर्वसामान्य शिवसैनिकांचा विचार करण्यासाठी. ही साधी गोष्ट नाही आहे, साधी गोष्ट नाही. अहो रात्रभर मी, माझी पत्नी, माझी मुलं आम्ही वाट बघत होतो, एक शिंदे साहेब आता फोन येईल, आता फोन येईल, आता फोन येईल. मी शिंदे साहेबांना फोन लावतोय, सकाळपर्यंत फोनच नाही. आणि सकाळी ज्या वेळेला यादी वाचली त्यामध्ये आदित्य ठाकरे पण आणि Ramdas Kadam out, Diwakar Raote out, नेते आउट. काय योगदान आहे आदित्यचं हो. तर पोपटासारखं असं नुसतं आपला बोलत असतं, ते चिमणीसारखं असं नुसतं आपलं काय कर्तृत्व काय तुमचं, कर्तृत्व काय तुमचं, काही नाही ना. हे समजतात आम्ही मालक आणि शिवसेनिक आमचे गुलाम, शिवसैनिक आमचे गुलाम. मगाशी आमचे आमदार, कोणते एक आमदार आपले बोरनारेंचं मी अभिनंदन करेन, त्यांनी सांगितलं शिवसैनिक आपले गुलाम नाहीत, आपले नोकर नाहीत, रात्रंदिवस काम करणारे ते आपल्या कुटुंबातली माणसं आहेत. ही वागणूक द्या ना, द्या ना वागणूक. आम्ही का तुमचे पगारी नोकर आहोत का? शिवसेना प्रमुख होते, महिन्यातून नेत्यांच्या 5-5 मिटिंग व्हायच्या, प्रत्येक विषय प्रत्येक नेत्याला विचारत होते. प्रत्येक नेत्याजवळ एकनाथ शिंदे साहेब शिवसेना प्रमुख चर्चा करायचे नेत्यांसोबत, महिन्यातून 5-5 मिटिंग नेत्यांच्या घ्यायचे.
आणि नेत्यांच्या नेत्यांना विश्वासात घेऊन शिवसेना पुढे घेऊन जायचे. हा माणूस एकटाच हा सगळ्यांच्या वरती आपले निर्णय लादतो. कुठेही लोकशाही नाही, कुठेही लोकशाही नाही. जे शिवसेना हे यांचं दुकान, हे यांचे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आणि शिवसैनिक यांचे सगळे नोकर, अशा पद्धतीनं आता जे बांधवांनो काम चाललंय. आणि म्हणून आपल्याला एवढं सांगेन, उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण कुठेही गाफील राहता कामा नये. एक हात जोडून विनंती फक्त शिंदे साहेबांना आहे, आपल्या भाजपच्या नेत्यांना सांगा, आपल्या हात जोडून विनंती आहे. मला माहिती आहे कोण बोलणार नाही या विषयावरती. मला घेऊन जा मोदी साहेबांकडे, शहा साहेबांकडे, मी सांगेन की साहेब, वेळेवरती एकनाथ शिंदेचे जसे भाजपचे 2 महिन्याआधी उमेदवार दिले, तसे शिंदे साहेबांचे 15 उमेदवार 2 महिन्याआधी दिले असते तर आज चित्र वेगळं दिसलं असतं, आज चित्र वेगळं दिसलं असतं. माझी भावनाताई खासदार म्हणून दिल्लीत गेली असती. माझा पाटील कुठं आहे? हेमंत कुठं आहे? माझा हेमंत दिल्लीत गेला असता. माझा नाशिकचा आमचा दिल्लीत गेला असता गोडसे. पण एकदा शिवसेनेचा उमेदवार एकनाथ शिंदेनी जाहीर केला की भाजपची मंडळी उठली, आमची जागा, आमची जागा, आमची जागा हवे. हे काय भानगड काय साहेब? हे थांबवा शिंदे साहेब, नाही तर मला घेऊन जा, मला घेऊन जा, मला घेऊन जा. आणि म्हणून शिंदे साहेब, शिंदे साहेब घ्या, मोदी साहेबांना सांगा, शहा साहेबांना सांगा की मला 100 उमेदवार द्या, 90 आपण आमदार नाही निवडून आणलेत ते तुमच्या सांगितले आम्ही हरून जाऊ. घ्या, मागून घ्या. होय शिंदे साहेब, मागून घ्या. आणि पुन्हा एकदा या 2-2.5 वर्षामध्ये आपण जे निर्णय घेतलेत, क्रांतिकारी निर्णय घेतलेत, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आतापर्यंत कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी असे निर्णय घेतले नाहीत, असे निर्णय तुम्ही घेतलेत, तुम्ही तिघांनी घेतलेत. देवेंद्र फडणवीसांचं देखील अभिनंदन, तुमचाही अभिनंदन. मागून आलेले आपले दादा थोडे दिवस नसते आले तरी चाललं असतं. आणि म्हणून एवढं आपल्याला सांगतो सगळ्यांना बांधवांनो, आता आपण सगळ्यांनी आज शपथ घ्यायची आहे की आम्ही सगळे एकनाथ शिंदे साहेबांना उद्याच्या विधानसभेच्या आमदार निवडून आणण्यासाठी त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत. आणि बांधवांनो, होय, हजारो वर्षाच्या अगोदर भगवान श्रीकृष्णाच्या रथावरती फडकत असलेला भगवा झेंडा, संत रामदासांनी छत्रपतींच्या हातामध्ये दिलेला हा भगवा झेंडा, आई तुळजा भवानीचा हा भगवा झेंडा, हा शिवसेनेचा भगवा झेंडा, हा शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा झेंडा, हा मावळ्यांचा भगवा झेंडा, हा शिवसेनेचा भगवा झेंडा महाराष्ट्र विधानसभेवरती डौलानं फडकूया. धन्यवाद. जय हिंद.